नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनल Learn with AK Singhवर. आज आपण बोलणार आहोत शालेय जीवनातील एक खास आणि आनंददायी अनुभवाबद्दल. तो म्हणजे शाळेतील बालसभेचा अनुभव. ही बालसभा म्हणजे फक्त एक कार्यक्रम नाही, तर प्रत्येक विद्यार्थ्याच्या आत्मविश्वासाचा पहिला टप्पा आहे. चला तर मग अनुभवूया त्या सुंदर दिवसाची आठवण. मित्रांनो, शाळेतील बालसभा ही आमच्या शालेय जीवनातील एक आनंददायक गोष्ट आहे. आमच्या शाळेत प्रत्येक महिन्याच्या शेवटी बालसभा घेतली जाते. त्या दिवशी सकाळपासूनच शाळेच्या परिसरात वेगळाच उत्साह दिसून येतो. सर्व विद्यार्थी स्वच्छ गणवेशात, नीटनेटक्या रांगेत उभे असतात. सभेची सुरुवात प्रार्थनेने होते. त्यानंतर मुख्याध्यापक आमच्याशी थोडे मार्गदर्शनपर बोलतात. मग विद्यार्थ्यांचा कार्यक्रम सुरू होतो. कोणी कविता म्हणते, कोणी देशभक्तीपर गाणे गाते, तर कोणी विनोदी प्रसंग सांगून सगळ्यांना हसवते. काही विद्यार्थी नाटिका सादर करतात, ज्यातून एखादा चांगला संदेश मिळतो. मी मागच्या बालसभेत स्वच्छता म्हणजे आरोग्य या विषयावर भाषण केले होते. सुरुवातीला थोडी भीती वाटली, पण सर्वांच्या टाळ्यांच्या आवाजाने माझा आत्मविश्वास वाढला. त्या दिवशी मला जाणवले की अशा सभांमुळे आपल्यात आत्मविश्वास आणि वक्तृत्व कला विकसित होते. बालसभेत उत्कृष्ट सादरीकरण करणाऱ्या विद्यार्थ्यांना पारितोषिके दिली जातात. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांमध्ये उत्सुकता आणि स्पर्धेची भावना निर्माण होते. शेवटी वंदे मातरम म्हटल्यावर सभा संपते. खरं सांगायचं तर बालसभा ही फक्त एक सभा नसून विद्यार्थ्यांच्या प्रतिभेला वाव देणारा एक सुंदर मंच आहे. अशा सभेमुळे आमच्यात नेतृत्वगुण, आत्मविश्वास आणि सामाजिक जाणीव वाढते. म्हणूनच मला शाळेतील बालसभेचा दिवस नेहमीच अविस्मरणीय वाटतो. मित्रांनो, तुम्हालाही बालसभेचा असा काही खास अनुभव आहे का? तो खाली कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण इथेच तुम्हाला मिळतील निबंध, भाषणं आणि प्रेरणादायक गोष्टी, तेही मराठी, हिंदी आणि इंग्रजी भाषेत.